चला तर आज बनवूया लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील खूप क्रिस्पी व झटपट तयार होणारे potato bites. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी 4 मध्यम साईजचे बटाटे शिजवून घेतलेत. थोडेसे थंड झाल्यानंतर त्याच्या साली अशा काढून घ्यायच्यात आपल्याला. आता इकडे मी एक बोल घेतलाय, त्याच्यामध्ये किसणी ठेवली आणि हे सगळे बटाटे आपल्याला चांगले असे किसून घ्यायचेत. हवं असेल तर तुम्ही हाताने मॅश केले तरी सुद्धा चालेल. तर इकडे मी सगळे बटाटे असे किसून घेतलेत. याच्यामध्ये आपल्याला एक मूठ एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा लाल तिखट, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचे. आता हे पोटॅटो बाईट क्रिस्पी होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा खूप क्रिस्पी असे आपले हे बाईट्स बनतात. तर आता हे आपल्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इकडे बघू शकता आपलं चांगलं असं हे मिश्रण मळलं गेलं आहे. आता लगेच आपल्याला त्याच्यातून एक मध्यम आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि या पोळपाटावर हा गोळा आपल्याला चांगला असं मळून घ्यायचा आहे. आणि आता हे potato bites झटपट तयार होण्यासाठी एकदम साधा सोपा मी याला एक असा शेप देणार आहे. असा रोल करून आपल्याला ते कट करून घ्यायचे. आता हवं असेल तर तुम्ही याला कुठलाही तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता. तर इकडे मी याचा असा खूप जाड किंवा खूप असा पातळ रोल न करता एक असा मध्यम आकाराचा याचा एक मी रोल तयार करून घेतलाय. इकडे मी अशा पद्धतीचा एक असा रोल तयार करून घेतलाय. आता इकडे सुरीला ना मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि आता अशा प्रकारे याचे आपल्याला काप करून घ्यायचेत. आता लहान मोठे आकारात तुम्ही काप केले तरी सुद्धा चालतील. आता इकडे मी सगळे potato bites अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. आता हातावर ना आपल्याला याला थोडासा एक असा गोल शेप द्यायचा आहे, नाही दिला तरी सुद्धा चालेल, पण एक चांगलं दिसण्यासाठी मी इकडे अशा पद्धतीने शेप दिलाय. तर इकडे मी फुल गॅसवर तेल गरम करून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला हे बाईट्स घालायचेत. दोन्ही साईडनी चांगले असे सोनेरी रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचेत. मध्यम किंवा फुल गॅस करून तुम्ही हे potato bites तळून घेऊ शकता. तर आता 1 मिनिटभर आपल्याला याला लगेच ढवळायचं नाही. 1 मिनिट झाल्यानंतरच आपल्याला याला दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे.
तर आता इकडे तुम्ही बघू शकता हे potato bites तेलामध्ये घातले ना तेव्हा याला भरपूर असे बुडबुडे आलेत, पण जसे जसे हे चांगले असे तळले जातील ना आणि आतून असे पोकळ होतील तेव्हा याचे बुडबुडे खूप असे कमी होतात, तेव्हाच आपल्याला हे या तेलातून काढून घ्यायचे आहेत. तर आता इकडे बघू शकता खूप प्रमाणात हे बुडबुडे असे कमी झालेत आणि कलरसुद्धा चांगला आलाय. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर आता इकडे मी हे बाईट्स एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने हे सगळे potato bites मी चांगले असे तळून घेणार आहे सोनेरी रंगावर. तर आता इकडे बघू शकता एकूण एक पोटॅटो बाईट्सचा कलर खूप छान आणि एकसारखा आलाय. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप असा क्रिस्पी आपला हा potato bites तयार झालेत आणि एक तोडून सुद्धा दाखवते, आतून असा पोकळ आहे आणि खायला खूप असा क्रिस्पी लागतो.
तर कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की याच पद्धतीने घरी एकदा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की subscribe करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला आपली झटपट पोटॅटो बाईट्सची ही रेसिपी. चला तर बाय बाय.